नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर एक मोठी बिग ब्रेकिंग आहे. महाराष्ट्रात पुन्हा एकदा होणार कर्जमाफी, पहा कोण कोण पात्र, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता ही सर्वात मोठी बिग ब्रेकिंग काय आहे, महाराष्ट्रात पुन्हा एकदा होणार का कर्जमाफी, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या ठिकाणी आपण पाहूया. बघा, या ठिकाणी पाहू शकता तुम्ही टायटल काय आहे बघा, कर्जमाफी, महाराष्ट्रात पुन्हा एकदा होणार कर्जमाफी. पहा, कर्जमाफी 2024, अवकाळी पाऊस, गारपीट यामुळे झालेल्या नुकसानीपोटी केवळ 1851 कोटी रुपयाची मदत देण्याची घोषणा आपले मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विधानसभेत केली. बघा, या अवकाळी पावसामुळे एकूणच किती मदत देण्याची घोषणा आपल्या मुख्यमंत्री साहेबांनी केलेला आहे, तर 1851 कोटी रुपयाची मदत देण्याची घोषणा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी विधानसभेमध्ये केलेली आहे. सभागृहात विरोधक आणि सत्ताधाऱ्यांनी शेतकरी प्रश्नावर प्रस्ताव दिला होता. त्यावर बोलताना मुख्यमंत्री शिंदे यांनी धानासाठी 2 हेक्टरच्या मर्यादित 15,000 ऐवजी 20,000 रुपये मदतीची घोषणा केली. तसेच शेतकऱ्यांच्या आत्महत्या रोखण्यासाठी कृती दलाचे पुनर्गठन करण्याचा निर्णय झाल्याचे त्यांनी सांगितले. पहा पुढे, छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजनेचे पोर्टल सुरू करण्यात येणार असून 6,500 कोटी रुपयाची कर्जमाफी करण्यात येईल असेही मुख्यमंत्र्यांनी सांगितले आहे. बघा, एकूणच छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजनेचे पोर्टल देखील सुरू करण्यात येणार आहे आणि 6,500 कोटी रुपयाची कर्जमाफी करण्यात येणार असल्याची ही माहिती मुख्यमंत्री यांनी सांगितलेलं आहे. पहा, यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब म्हणाले की आपल्या सरकारने केवळ 1 रुपयात पीक विमा देण्याचा निर्णय घेतला आणि पीक विमा घेणाऱ्या शेतकऱ्यांच्या संख्येत तब्बल 177% वाढ झाली आहे. 1 कोटी 70 लाख शेतकऱ्यांनी पीक विमा योजनेत विक्रमी सहभाग नोंदविला. राज्य सरकारने त्यासाठी 5,174 कोटी रुपयाची तरतूद केली आहे. सध्या अग्रिम रकमेसाठी विमा कंपन्यांकडून 2,121 कोटी रुपये इतकी रक्कम मंजूर करण्यात आली. बघा, किती या ठिकाणी रक्कम मंजूर करण्यात आलेला आहे, तर 2,121 कोटी रुपये इतकी रक्कम या ठिकाणी मंजूर करण्यात आलेली आहे. त्यापैकी 1,217 कोटी रुपयाची अग्रिम वाटप करण्यात आली आहे असेही मुख्यमंत्री म्हणाले. या भाषणादरम्यान त्यांनी माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे आणि आमदार आदित्य ठाकरे यांच्यावरती टीका केली. आम्ही बांधावर जाऊन पाहणी करतो, घरात बसून फेसबुक लाईव्ह करत नसल्याचा टोला त्यांनी लगावला. पहा पुढे, अवकाळी पाऊस आणि गारपिटीच्या नुकसानीचे प्राथमिक पंचनामे जवळपास सुरू आहेत. 32 जिल्ह्यांपैकी 26 जिल्ह्याचे पंचनामे हे पूर्ण झाले असून परभणी, अकोला, अमरावती, नागपूर, गोंदिया आणि चंद्रपूर या 6 जिल्ह्यातील पंचनामे हे थोडेफार बाकी आहेत. आतापर्यंत 9,75,059 हेक्टरचे क्षेत्र बाधित झाले आहे. यासाठी अंदाजे 2000 कोटीची मदत द्यायची आहे. जसजसे पंचनामे होतील तसतशी मदत डीबीटीद्वारे शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केली जाईल, असे मुख्यमंत्री शिंदे यांनी म्हणाले. बघा, एकूणच कशा पद्धतीने महाराष्ट्रात पुन्हा एकदा कर्जमाफी होणार आहे याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन update पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.